पहलगाममध्ये 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मंगळवारी उशिरा रात्री भारतानं पाकिस्तानमधील 9 दहशतवादी अड्ड्यांना लक्ष्य केलं होतं. या हल्ल्यानंतर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी प्रत्युत्तरादाखल कोणतीही कारवाई न करण्याचं म्हटलं होतं, पण पाकच्या पलटवारासाठी भारतानं चौफेर तयारी केली आहे. देशातील 27 विमानतळं बंद करण्यात आली आहेत. इंडिगो एअरलाइन्सनं त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय की प्रवाशांनी विमानतळावर जाण्याआधी आपल्या विमानाच्या डिटेल्सबाबत अपडेट नक्की घ्यावी आणि त्यानंतरच आपला निर्णय घ्यावा. स्पाइसजेट एअरलाइन्सनं म्हटलंय की धरमशाला, लेह, जम्मू, श्रीनगर आणि अमृतसरसह उत्तर भारतातील काही भागात विमानतळं पुढील नोटीसपर्यंत बंद राहतील, त्यामुळे हवाई सेवा बंद असल्याचं सुद्धा या विमान कंपन्यांनी सांगितलेलं आहे. कोणकोणती विमानतळं बंद करण्यात आली आता आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. श्रीनगर, जम्मू आणि लेह ही विमानतळं बंद करण्यात आली. याशिवाय चंदीगड, अमृतसर, लुधियाना उत्तरेकडची ही सगळी विमानतळं आहेत. पटियाला, भटिंडा आणि हलवारा ही विमानतळं सुद्धा बंद आहेत. पठाणकोट, भुंतर आणि शिमला या विमानतळांचं कामकाज सुद्धा बंद असेल. गग्गल, धर्मशाळा आणि किशनगड सुरक्षेच्या कारणास्तव ही सुद्धा विमानतळं बंद असतील. जैसलमेर, जोधपूर आणि बिकानेर राजस्थान पुन्हा एकदा बॉर्डर स्टेट आहेत. मुंद्रा, जामनगर, राजकोट गुजरातमधली ही विमानतळं आहेत. पोरबंदर, कांडला, घोडन, भुजवान ही सुद्धा गुजरातमधली विमानतळं आहेत. सीमारेषेच्या जवळ असलेली ही विमानतळं आहेत, त्यामुळे सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा